आज 1 जून 2025, जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 आजची अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षक बदली Breaking News या ठिकाणी आलेली आहे. आज दिनांक 1 जून किंवा 2 जूनला इलिजिबल आणि इनटायटल साठी नवीन याद्या व्हीसीद्वारे प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. आजची 1 तारीख आहे, 1 जून, आजचा वार रविवार आहे. आज किंवा 2 जूनला म्हणजे उद्या सोमवारचे 100% इलिजिबल आणि इंटायटल साठी नवीन याद्या व्हीसीद्वारे प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. सदर यादी ही अंतिम राहणार आहे, ज्याप्रमाणे संवर्गनीय ॲक्च्युअल बदली प्रक्रिया सुरू होणार आहे. ग्रामविकास तर्फे यासाठी व्हिन्सेस तसेच संपूर्ण जिल्हा परिषदला त्याप्रमाणे नवीन पत्र सोमवारला प्रसिद्ध होणार आहे. आज रविवार असल्यामुळे कदाचित प्रसिद्ध होणार नाही, मात्र उद्या सोमवारला 100% याद्या व्हिन्सेस कडून प्रसिद्ध होणार आहेत. संवर्ग 1 व 2 बाबत बदली प्रक्रिया राबवण्यासाठी त्याप्रमाणे नियोजन व कालावधी तयार झाला असल्याचे समजले आहे. संच मान्यतामुळे सदर प्रक्रिया लांबत असल्यामुळे सर्व जिल्हा परिषदला लवकर बदली प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. बघा, ही जी बदली प्रक्रिया आहे संच मान्यतेमुळे दर दिवस ती लांबत चालली आहे. संच मान्यता हा अंतिम टप्पा सर्व जिल्हा परिषदला पूर्ण झाल्यावर लगेच संवर्ग 1 ते संवर्ग 5 पर्यंतचे संपूर्ण टप्पे लवकर पूर्ण करण्यासाठी ग्रामविकास विभाग तत्पर असल्याची माहिती मिळाली आहे. माहिती आपण जर ऑनलाईन जर आता चेक केलं तर आपल्याला त्या ठिकाणी बघा, आपण ऑनलाईन चेक करून पाहूया एकदा. ऑनलाईन चेक जरी आपण केलं तर आपल्याला या ठिकाणी दिसतं बघा, लॉग इन डिझेबल असं या ठिकाणी येते. याचा अर्थ व्हिन्सेस कंपनीद्वारे याद्या प्रसिद्ध करणे काम चालू आहे. आणि यानंतरही आपण पाहिलं बघा, टीचर प्रोफाईल अप्रुव्हल स्टेटस, म्हणजे संपूर्ण जिल्हा परिषदचं काम या ठिकाणी जवळजवळ 100% टीचर प्रोफाईलचं अपडेट या ठिकाणी 100% झालेलं आहे. हे जर सांगली, चंद्रपूर आणि ठाणे हे 3 जिल्हे जर सोडले, त्यामध्ये एक एक शिक्षकाचा बीओ लॉगिनला पेंडिंग काम दाखवते एक एक शिक्षकाचं. ते जर सोडलं तर जवळजवळ सर्व जिल्हा परिषदचं काम या ठिकाणी टीचर प्रोफाईलचं काम या ठिकाणी 100% पूर्ण झालेलं आहे. म्हणजे या बदल्या 100% होणारच आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.